मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
भाजपा प्रणित स्वामी दर्शन मित्रमंडळाच्या वतीने महिलांसाठी विविध स्पर्धा व बक्षिसांचे वितरण. विजेत्या महिलांना ट्रॅव्हलिंग बॅग व नथ तसेच लकी ड्रॉ पद्धतीने विविध बक्षिसे. सातपूर विभागात भाजपा प्रणित स्वामी दर्शन मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या गणेश उत्सवामध्ये महिलांसाठी विविध बक्षिसे, पारितोषिके देण्यात येतात. लकी ड्रॉ पद्धतीने महिलांसाठी आकर्षक बक्षिसे देण्यात येतात. महिलांसाठी डान्सिंग स्पर्धा, ग्रुप स्पर्धा, उखाणा स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले आहे. या गणेश उत्सवामध्ये सामाजिक कार्यकर्ते व मंडळाचे अध्यक्ष किरण पाटोळे व भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी पुढाकार घेतला आहे. अशोकनगर रस्त्यावरील स्वामी दर्शन अपार्टमेंटमध्ये या गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गणेश उत्सवामध्ये भरघोस बक्षिसे वाटप करण्याची सर्वप्रथम योजना किरण पाटोळे व सौ कल्पना किरण पाटोळे यांनी आणली आहे. नवरात्र उत्सवाप्रमाणेच गणपती उत्सवामध्ये महिलांनी सहभाग घेऊन विविध पारितोषिक जिंकावेत असा मानस पाटोळे कुटुंबियांचा आहे. या स्पर्धेमध्ये अशोकनगर, जाधव संकुल, विश्वासनगर, सावरकर नगर, राज्य कर्मचारी वसाहत तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील महिला या स्पर्धेत सहभागी होत आहेत व मोठ्या प्रमाणात बक्षिसे जिंकत आहेत. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव, सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते पारितोषिके वितरण करण्यात आले. या मंडळाचे आयोजक व अध्यक्ष किरण पाटोळे, उपाध्यक्ष गणेश भालेराव, सेक्रेटरी रामदास आहेर, खजिनदार भगवान वाघ, सदस्य प्रवीण वाघचौरे, अंबादास कारखिले, योगेश विस्पुते, प्रवीण कुर्तडकर, संजय चौधरी, सुरेश सानप हे पुढाकार घेत आहेत. या गणेश उत्सवासाठी सातपूर भाजपा महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे व महिलांचे सहकार्य लाभले आहे. या मंडळाच्या वतीने खास महिलांसाठी विविध खेळ, आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेत जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घ्यावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष किरण पाटोळे व भाजपा सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी आवाहन केले आहे.
सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आपल्या कल्पनाताईंनी केलेलं आहे. कल्पनाताई या आपल्या भाजपच्या सातपूर मंडळाच्या उपाध्यक्ष आहेत आणि महिलांचं सशक्तीकरण करणे, महिलांना स्वयंरोजगार मिळवून देणे, प्रभागामध्ये त्यांनी आत्ताच 5000.
राख्यांचे वाटप केले आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. देवाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सातपूर मंडळाच्या उपाध्यक्ष कल्पनाताई या निरनिराळे गेम घेत असतात, निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन त्या करत असतात. त्यामुळे प्रभागातील लोकांसाठी त्या सतत उत्परतेने हजर असतात. त्यामुळे त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. ताई.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.